अफजल वधानंतर तर महाराजांची जी कीर्ती ना, ही दिल्लीपासून तंजावरपर्यंत आणि दिल्लीपासून इराणपर्यंत आणि युरोपपर्यंत पसरली. इराणहून आणि मक्केहून जी गलबती येणार आहे ती छत्रपती शिवाजी महाराज लुटणार, ही बातमी इंग्रजांना माहीत पडली. मग सुरतेत जी लूट झाली, जो विध्वंस झाला, त्याची बातमी इराणच्या बादशाला, इराणचे जे गुप्तचर होते सुरतेत, त्यांनी ती कळवली. एवढं ऐकून इराणच्या बादशाचं औरंगजेबाला पत्र आलं आणि त्याला त्यांनी सांगितलं औरंगजेबाला की तुझ्याने होत नसेल तर मी येतो शिवाजीशी युद्ध करायला. जय भारत. शिवरायांच्या पराक्रमाची गाथा ही भारतातच नव्हे तर इराण, इराक, इंग्लंड, पोर्तुगाल ह्या अशा युरोपियन आणि अरब राष्ट्रांमध्ये पण पोहोचली होती. शिवराय जिवंत असतानाच त्याचं एक थोर उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे की इराणच्या बादशाने औरंगजेबाला का पत्र लिहावं. खरं तर त्यांचा तुम्ही इतिहास बघितला इराणचा आणि औरंगजेबाचा, तर त्यांच्या पूर्वजांचा आणि यांच्या पण सारख्या लढाया होत असत बॉर्डरवर. त्याचा वकील दिल्लीमध्ये होता आणि औरंगजेबाचा वकील पण इराणमध्ये होता, तरीसुद्धा त्यांच्यामध्ये वैमनस्य होते. पण इराणच्या बादशाने ही हकीकत शिवरायांचा पराक्रम ऐकला आणि औरंगजेबाला पत्र पाठवलं. त्याच्याबद्दलच तुम्हाला मी सांगणार आहे आज. जावळीमध्ये शिवरायांना सर्वांना माहिती आहे की जावळीमध्ये अफजल खानाला बोलून शिवरायांनी त्याच्याशी काय व्यवहार केला, त्याचा काय कार्यक्रम केला, हे पूर्ण जगभर मुघलांना, आदिलशाहीला, कुतुबशाहीला आणि पूर्ण जगभर पत्रांद्वारे त्याची बातमी व्हायरल झाली. त्याच्यानंतर अफजल खान खूप मोठा मोहरा होता आदिलशहाचा. आदिलशाहीने त्यांच्याने होत नाही, आता दुसरा कोणी त्यांच्यात राहिलं नव्हतं दम, तो शिवरायांशी त्यांची टक्कर घेईल. मग आदिलशाहीने मुघलांना सांगितलं की तुम्ही स्वराज्यावर आक्रमण करा, मराठ्यांवर, आम्ही पण तुमची मदत करू. असं पण शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या आणि मुघलांच्या डोळ्यात पाणीच आणलं होतं, म्हणून त्यांना पण निमित्त मिळालं आणि त्यांना पण यायचंच होतं. आणि नंतर मग पन्हाळ्याला वेढा पडला. सर्वांना माहिती आहे की महाराजांनी सुटका करून घेतली, ती सुटका बी जगभर व्हायरल झाली. तसंच ते युरोपमध्ये, इराणमध्ये, इराकपर्यंत ते गोष्टी पोहोचल्या असतील कदाचित. मग आदिलशाहीने मुघलांना बोलवलं होतं, तर मग औरंगजेबाने त्याचा मामा उमीरुल उमरा शास्ता खान या साहेबांना पाठवलं. हे साहेब पुण्यामध्ये राहिले, महाराष्ट्रात राहिले 3 वर्ष. 3 वर्ष अगदी धुमाकूळ, आया बहिणींची अब्रू लुटणे, पळवून घेऊन जाणे, शेतकऱ्यांचा मालाचं नुकसान करणे, उभं पीक कापणे आणि बरेच त्यांनी अत्याचार केले महाराष्ट्रात.
मग सर्वांनाच माहिती की महाराजांनी त्याचा अर्ध्या रात्री जाऊन शाहिस्तेखानाची बोटी तोडली. त्याच्यानंतर तो तिकडं पश्चिम बंगालमध्ये औरंगजेबाने त्याला संतापात पाठवलं, पण तिकडे त्यांनी चांगलं काम केलं. मग ह्या शाहिस्ते खानानी आणि आदिलशाहींनी, अफजल खानाने जे महाराष्ट्राचं आणि स्वराज्याचं नुकसान केलं होतं, त्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी महाराजांनी सुरत शहर निवडलं. 4 जानेवारी ते 9 जानेवारी 1664 ह्या जो पहिला आठवडा आहे जानेवारीचा, पहिल्या आठवड्यात सुरतची बस सुरत केली. मग 26 जानेवारीचं एक पत्र आहे. सुरतची बस सुरत केल्यानंतर तर बादशाला खूप राग आला. आणि सुरत असं एक केंद्र होतं जिथून इराण, इराक, तिकडं अरब राष्ट्र दुसरी आणि युरोपमध्ये सुरतहून खूप मोठा व्यापार व्हायचा. तिकडची गलबत इकडे यायची. गलबत म्हणजे व्यापाराची जहाजं सुरतमध्ये भारतासाठी यायची, भारतात यायची, पण भारतात सर्वात महत्त्वाचं बंदर सुरत होतं. मग 26 जून 1664ला सुरतच्या इंग्रजांनी एक पत्र पाठवलंय कारवारच्या इंग्रजांना. तिथं त्यांची वखार होती कारवारला, आणि सुरतच्या इंग्रजांनी कारवारच्या वखारवाल्यांना पत्र पाठवले. त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की इराण, व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका, इराण आणि मक्केहून येणारी जी गलबत आहेत ती मराठे आणि शिवराय यांचे मावळे लुटणार आहे, अशी बातमी आम्हाला आमच्या गुप्तचराने सांगितली. हे 26 जून 1664 पत्र आहे. गुप्तचरांनी ती माहिती त्यांना सांगितली, याचा अर्थ काही ना काही यांचा मराठ्यांचा प्लॅन असणार. इराण आणि मक्केहून येणारी गलबते कुठे लुटणार? सुरतमध्येच. अजून एक पत्र आहे 3 ऑगस्ट 1664, ते पण इंग्रजांचं आहे. त्या पत्रामध्ये इंग्रज म्हणतात की भारताच्या समुद्र किनाऱ्यावर लोकांना फक्त आणि फक्त शिवाजीचाच डर, म्हणजे शिवाजीलाच लोक घाबरतात भारताच्या समुद्र किनाऱ्यावर. आपण चाचे आहोत, आपण व्यापारी आहोत, आपल्या जरी इथं व्यापार आपला होत असला, आपलं सैन्य जरी असलं तरी पण आता भारताच्या समुद्र किनाऱ्यावर शिवाजीला जास्त लोक घाबरतात. मग ह्या सर्व भारतात घडणाऱ्या घटना इराणचा गुप्तहेर आपल्या बादशाला कळवत होता इराणमध्ये. मग तिथल्या इराणच्या बादशाला कळालं की काय भारतात काय होतं, इथं तर मुघलांची सत्ता आहे, पण इथं हा दुसरा कोण दक्षिण भारतातून हा मोठा राजा कोण उदयास येतोय जो औरंगजेब आणि मुघलांकडून पण आवरला जात नाहीये. मग इराणच्या बादशाहनी 1664च्या शेवटी शेवटी औरंगजेबाला एक पत्र पाठवलं आपल्या हेरने, आपल्या हेर करवी ते पत्र त्याला पाठवलं त्यांनी औरंगजेबाला. ते पत्र मराठी माणसासाठी आणि मराठ्यांसाठी ते पत्र जर महाराज जिवंत असताना त्यांना माहीत झालं असतं की असं पत्र इराणहून मुघलांकडे आलेलं आहे, तर महाराजांची अभिमानाने आणि स्वाभिमानाने छाती फुगली असेल, कदाचित माहिती झालं असेल, पण त्याचे कागदपत्री पुरावे आपल्याकडे नाही आहेत, म्हणून आपल्याला ते बोलता येत नाही. आणि मी कधीही जोपर्यंत कागदपत्री पुरावा नसतो, आता हे सर्व समकालीन कागद आहेत, शिवराय जिवंत असताना लिहिली गेलेली किंवा त्यांच्या अगोदर किंवा त्यांच्या मृत्यूच्या 2-4 वर्षानंतर लिहिली गेलेली सर्व समकालीन कागद माझ्याकडे आहेत. सर्वांमध्ये मी चेक केलं की महाराजांना माहीत झालं होतं का की इराणहून पत्र आलंय औरंगजेबाला आणि त्यांनी माझ्याबद्दल असं म्हटलेलं आहे, पण ते कागदपत्री आणि कोणत्या पण बखरीमध्ये ते दिलेलं नाही आहे. मग इराणच्या बादशाने औरंगजेबाला त्या पत्रात काय म्हटलंय, त्यांनी असं म्हटलं की आम्ही असं, ती पत्र जवळपास मी पाठच केलेलं आहे, त्याने असं म्हटलंय की आम्ही असं ऐकलंय की बादशाह असमर्थ आहे, ताकदहीन आहे, का की हिंदुस्थानात बऱ्याच हिंदूंनी उचल खाल्लेली आहे आणि खूप मोठे मोठे किल्ले हिंदूंनी जिंकून घेतले, पण त्या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाचा त्यांचा पुढारी आहे तो म्हणजे शिवा. ते महाराजांना शिवाच म्हणायचे. बाकीचे इंग्रज, डच, पोर्तुगीज हे तर बंडखोर, महाबंडखोर, शिवा किंवा लुटारू असेच आपल्या पत्रांमार्फत ते महाराजांना बोललेले आहेत. अजून तो म्हणतो त्या पत्रातच शिवाचं नाव इकडं इराण आणि इराकमध्ये माहीत पण नव्हतं, पण हे काही जो पराक्रम ते चालले त्याच्या सुरतमध्ये, महाराष्ट्रामध्ये, <clears throat> तर त्याच्यातने आम्हाला असं वाटतंय की बादशाह असमर्थ आहे, बादशाह त्याला काहीच करू शकत नाही आणि हळूहळू तो भारताची भूमी जिंकू शकतो. बादशाह फक्त आपल्या बापाला कैदेत टाकून, बादशाह फक्त आपल्या बापाला कैदेत टाकूनच आपण जग जिंकल्यासारखं बादशाला वाटत असेल, पण बादशाला असं वाटायला नको पाहिजे. त्यांनी शिवरायांशी, शिवाशी युद्ध करायला पाहिजे. बादशाह फक्त विश्वासघात आणि मोल्ला मौलवींच्या नादी लागून जादूटोणा करण्यातच बादशाहचं जीवन जाते. शिवाला का काही करत नाही तुम्ही? तुम्ही फक्त विश्वासघात करता, मोला मौलवीन करून ते तुम्ही जादूटोणा करता, पण शिवाला तुम्ही काय करू शकत नाही. असं जर चालत आलेलं असेल तर त्या काफीर शिवाला शिक्षा देण्यासाठी आम्ही इराणहून सैन्य घेऊन जाऊ महाराष्ट्रात. असं इराणचा बादशाह म्हणतोय औरंगजेबाला की तुमच्याने काही होत नसेल तर आम्ही जाऊ त्याच्याशी लढाई करायला, कारण की तुम्ही हुमायूचे वंशज आहात आणि हुमायू आणि त्यांच्या राज्यकर्त्यांना गादीवर आणण्यासाठी आम्ही इराणच्या लोकांनी मदत केली आहे, म्हणून आमचं कर्तव्य आहे की त्या काफीर शिवाला पण आम्हाला मारावं लागेल, त्याच्यासाठी आम्हाला सैन्य पाठवावं लागेल. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, शिवरायांची जी प्रचिती होती, जी कीर्ती होती, ती जिवंत असताना इराण, इराक, फ्रान्स, इंग्लंडमध्ये, पूर्ण जगामध्ये पोहोचली.